कलर एक था, इसको एक दी, इसको एक दे दे, दोनों का हो जाएगा.
पटपट लाईक करा. हाँ, पटकन या लाईव्ह मध्ये. हम्म.
ग्रे ये कलर में ये भी ऐसे डिजाइन है यहाँ पे.
हाँ, इस पर भी चेन है. इतना अच्छा से रहते थे भाभी. नमस्कार, जय शिवराय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. पटकन कमेंट करा छान छान.
आंटी ये देखिए, आपने भी इसको नंबर दिया था.
कमेंट करा पटापट, कोण आहे? नमस्कार, जय शिवराय. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. पटापट कमेंट करा, कोण कोण आहे आता. नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा. शर्मा, शैलेंद्र शर्मा, शैलेंद्र शैलेंद्र भैया नमस्कार, स्वागत है में. जय शिवराय. मराठी लाईव्ह आहे. सर्वांनी कमेंट करताना विचार करायचा, सब अच्छे अच्छे कमेंट करो आणि अगोदरच बाहुनी खराब कमेंट न करू नका लाईव्हची, ठीक आहे. चांगला कमेंट करा सर्वांनी.
कमेंट अच्छी करो भैया, कमेंट अच्छी करो. हाय शर्मा भैया, नमस्ते, स्वागत है आपका लाइव में. कहाँ से भैया? क्या हाल है जी आपके? बहुत अच्छे हैं भैया राहुल भाई, एकदम मजे में हूँ. आप कैसे बताओ और कहाँ से, गांव का नाम मुझे ज़रूर बताइए भैया. सब दीदी या बहन, दीदी बोल के बात करो, भाभी वगैरे वहिनी वगैरे म्हणू नका कोणीच, ठीक आहे. सर्वांनी मराठी लाईव्ह आहे, मराठीमध्ये कमेंट येत असले मराठीत करा, हिंदीमध्ये कमेंट करू नका. मराठी माणसं सुद्धा हिंदीत कमेंट करतात कधी कधी. शर्मा म्हणतात जी मेरे भी लाइव चालू करवा दो. मैं कैसे क्या करवाऊंगी, आप अपना चैनल चलाओ ना. राहुल भाऊ, मी मुंबई मैं मुंबई से हूँ. मराठी आती है क्या भैया? राहुल भैया. संदीप आर्या काय एंटरटेनमेंट, जय श्रीराम, जय श्रीराम, जय शिवराय. खूप छान कमेंट केली तुम्ही. स्वागत आहे संदीप भाऊ तुमचं लाईव्हमध्ये. चॅनल असेल तर कमेंट नक्की करा शॉर्ट व्हिडिओला आणि लाईव्हला लाईक करा. दुसरा लाईक केला, thank you Sandeep भाऊ, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का संदीप भाऊ? कुठून आहात भाऊ? गावाचं नाव कमेंटमध्ये सांगा. एक मच्छर चलते. राहुल भाई मराठी जो आती है, मराठी क्या आत्मकथा मराठी आती है तो आपसे बात करता है. क्या बोल रहे हैं राहुल भैया को समझ में नहीं आई. नहीं आती क्या मराठी? कोई बात नहीं, हिंदी में भी बोल सकते आप. आ, कोण आहे? बाबाजी भाऊ म्हणताय ताई आपण कुठले आहात? भाऊ मी पुण्यावर नाही. संदीप भाऊ मैं उत्तराखंड से आपको लाइव देख रहा हूँ. अच्छा भैया, उत्तराखंड से स्वागत है आपका लाइव में. महाराष्ट्र की लाइव है, पुणे से है, महाराष्ट्र पुणे. संजय भाऊ हाय भाऊ, नमस्ते, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. संगीताताई नमस्कार, लाईव्हमध्ये पूर्ण कमेंट करा ताई. संजय भाऊ like done, thank you, like केल्याबद्दल धन्यवाद संजय भाऊ. जेवण झालं का? कुठून आहात? गावाचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. राहुल भैया मेरे को मराठी नहीं आती है, हिंदी में बात करता हूँ. ओके भैया चलेगा, हिंदी में भी करो लेकिन कमेंट अच्छे रहेंगे तो मैं उसका जवाब दूंगी ज़रूर. आणि संजय भाऊ म्हणतात नमस्कार पुणेकर ताई. नमस्कार नमस्कार भाऊ संजय भाऊ. जय शिवराय, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. छान छान कमेंट करा. नरेंद्र भाऊ म्हणतायत काय काम करता? मी हाऊस वाईफ आहे आणि कपडे सुद्धा शिवते, टेलर लेडीज. चांगलं चांगलं कमेंट करा सर्वांनी, छान छान. लाईव्ह लाईक करा पटापट. वीस लोक आहेत आता सध्या. लाईव्ह लाईक करा पटपट. काय म्हणले संजय भाऊ? डीपी चेंज केला ताई, जुना आहे लाईव्हवर. जुने आहात का तुम्ही? हो, डीपी चेंज केलाय, बरोबर बोलताय तुम्ही की डीपी चेंज केलाय मी. तुम्ही पण मी अगोदर तुमची आयडी बघितल्यासारखी वाटत नाही भाऊ.
ते टाकत
का क्षीरसागर. अच्छा, लहान मुलांचा फोटो होता. नाही, लहान मुलांचा फोटो नव्हता, माझीच होता. डीपी अगोदरपासून माझीच आहे. अगोदरची दुसरी होती, आता चेंज केली मी. व तरी पण चेंज करून सहा सात महिने झाले असतील, सहा महिने तरी झालेत कंप्लीट. बाबाजी भाऊ म्हणतायत ताई नमस्कार, आम्ही नाशिककर. अच्छा नाशिककर भाऊ, स्वागत आहे तुमचं पुण्याच्या लाईव्ह मध्ये. टोपीवर नाही संजय भाऊ, माझीच डीपी होती अगोदर, पण डीपी चेंज केलाय, पण आता पण माझीच आहे, नंतर अगोदर पण माझीच होती. माझी डीपी सांगतो. अच्छा तुमची डीपी सांगताय का? लहान मुलांचा फोटो फोटो होता डीप टोपीवर. काय माहिती, विचार करावा लागेल मला, मी अशी डीपी बघितली असेल तर. बरं, जेवण झालं का सर्वांचं? लाईव्ह लाईक करा पटापट, लाईक करून सांगा की लाईक केलं. एकच लाईक दिसतोय मला तर, दोन शो होत नाही, दोन पण. अच्छा अच्छा, बजाज भाऊ म्हणतायत, बजाज शूटर भाऊ आलाच लाईव्हला. भाऊ तुमचं खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जुना आहे संजय, पहिले मराठी नाव होतं संजय श्रीसागर असं, आता काही लोक त्यांना त्रास देत होते म्हणून बदललं त्यांनी नाव. हो का, ठीक आहे सागर भाऊ. साग हा श्री सागर म्हणून होतं तर खरी एक मराठी. ठीक आहे, काय हरकत नाही, येत असाल जो लाईव्हला अगोदर पण, तर तरी पण स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. आता पण मी पण दोन महिने काय ऍक्टिव्ह नव्हती ना लाईव्ह म्हणजे युट्यूबला, त्याच्यामुळे मला पण आता काही हे नाही आठवत नाही. पण श्रीसागर नाव ऐकलं तर सारखं वाटतंय मराठीमध्ये होतं. प्रियंका ताई म्हणतात जय श्रीराम ताई, जय श्रीराम, जय शिवराय. स्वागत आहे लाईव्ह मध्ये प्रियंका ताई तुमचं पण. आणि बजाज भाऊ जेवण झाला का? प्रियंका ताई जेवण झाला का नक्की सांगा. बाबाजी भाऊ म्हणतायत लाईक केला आहे, thank you भाऊ, लाईक केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून आभार आहे सर्वांचा. सपोर्ट करतायत, छान छान कमेंट करतायत. आणि भाऊ म्हणतायत, श्री सागर भाऊ म्हणतायत बजाज भाऊ पहिले चॅनल डिलीट झाले आहे, आता नवीन चॅनल उघडले आहे. बजाज भाऊने का? प्रियंका ताई म्हणतात हो झालं जेवण. हो का ताई? काही लोक म्हणजे असतात असे काही लोक ज्यांना दुसऱ्यांचं चांगलं बघवत नाही, मग ते त्रास देऊन देऊन त्यांना उगवायचा प्रयत्न करतात का यांनी युट्यूब पण सोडला पाहिजे आणि हे पण नाही केलं पाहिजे. ते लोक असतात काही काय असे, तर देत असतील तर श्री सागर म्हणजे ते भाऊ म्हणायचे म्हणजे कोणाला पण ताई साष्टांग नमस्कार वगैरे असं म्हणायचे का? आणि कुठनं बरं ते श्री सागर भाऊ मला वाटतं अक्कलकोटवरनं होते ना, अक्कलकोट. प्रियंका ताई म्हणताय तुमचे जेवण झालं का? हो ताई, माझं पण जेवण झालं. प्रियंका ताई तुम्ही बऱ्याच दिवसानंतर लाईव्हला भेट दिली, धन्यवाद ताई लाईव्हला भेट दिल्याबद्दल. आणि जेवणामध्ये काय की जेवला असते नक्की सांगा ताई. संजय भाऊ म्हणतायत मी नवीन चॅनल उघडले. हो का? प्रियंका ताई नमस्कार करताय तुम्हाला संजय भाऊ. बाय ताई, कामावर आहे. ओके प्रियंका ताई, thank you live मध्ये आल्याबद्दल. सपोर्ट केला तुम्ही एवढा तरी पण धन्यवाद. अहिल्यानगरमधून बोलत आहे. हो का? अच्छा ठीक आहे. ते सागर भाऊ सुद्धा होते अक्कलकोटवरनं यायचे ते, मला वाटलं तेच आहात का? कसं आहे ना भाऊ, डीपी आणि नाव चेंज झालं त्याच्यामुळे माणूस लक्षामध्ये येत नाही लगेच. पण मी माझ्या लाईव्हमध्ये कोणी एकदा जरी येऊन गेलं तर माझ्या लक्षात बरोबर थांबतं का हे अगोदर आपल्या लाईव्हमध्ये आलेत असं. तर तुम्ही पण येत असाल, पण चेंज झाल्यामुळे थोडं विसर पडलाय, पण तरी पण जाऊ द्या आता. बाबाजी भाऊ ताई जेवण काय खाल्लं? आज जेवणामध्ये फोडणीचा भात होता, रात्रीच्या भाताला फोडणी दिली आणि मी मसूरची डाळ बनवली आज. आपल्या प्रियंका ताई म्हणतात बटाट्याची भाजी भाकर खूप छान. दादा नमस्कार. संजय भाऊ आपल्या प्रियंका ताई तुम्हाला नमस्कार करतेत. आता मला बोर होणार आहे कारण मला वाटतं कमेंट येतील असं वाटत नाही का आले कमेंट आपल्या बजाज भाऊची. श्री सागर दुसरा आहे, त्याचं श्री स्वामी समर्थचा फोटो आहे, ते वेगळं आहे. संजू वेगळा आहे, तुमचा ध्यानात नसेल हा जाऊ द्या. हो ध्यानात नसेल एखाद्या वेळेस विसरले असेल मी, कारण मी पण युट्यूबला ऍक्टिव्ह नव्हते ना भाऊ, त्याच्यामुळे. मी मस्त आहे संजू दादा, तू कसा आहेस असे म्हणतायत बजाज भाऊ. आणि बजाज भाऊ तुम्ही मला वाटतं मनोज भाऊच्या लाईव्ह मध्ये मला तिथं बघितले मी तुम्हाला. अं, संजीव भाऊ फोडणीचा भात मस्त. हा रात्रीचा भात उरला का त्याला फोडणी द्यायची, टाकल्यापेक्षा कसं आहे छान लागतो रात्रीचा भात फोडणीचा केल्यानंतर. तोच बनवला आज आणि मसूरची डाळ बनवली, मस्त आणि छान आहे संजीव भाऊ म्हणतायत. वातावरण दोन दिवस झालं ना खूप चेंज झालं इकडे पण, म्हणजे पुण्याला कालचं वातावरण पण खूप असं ढगाळ वातावरण होतं, ऊन अजिबात बघायला भेटलं नाही. आज पण तसंच वातावरण आहे आमच्याकडे. तुमच्याकडे कसं वातावरण सांगा. आणि थंडी तर अजिबात नाहीये.
म्हणजे नॉर्मल आहे असं. बजाज भाऊ, मी दादा कधी म्हणलो मनाने काहीतरी जोडून नका, हा मित्र आहे माझा संजय, ह्याला काय आरतूर बोलतो मी. अच्छा ठीक आहे, तुम्ही तिकडे तुमचं आरेतुरे करा ना तर पारेतुरे करा, पण मी इथं सांगते का तुम्हाला नमस्कार करताय हे ते असं, ठीक आहे. मित्र आहे तुमचा तर तुम्ही काय पण करा, एकमेकांना मारा जोडा, त्याच्यात मला काय. फक्त माझ्या लाईव्हमध्ये आलात तर कमेंट करताना नाही ना जरा विचारपूर्वकच करा. मला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमची मैत्री तिकडे काही पण करा. लाईव्हमध्ये मी सर्वांना दादा भाऊ म्हणूनच आवाज देते आणि तशीच बोलते, ठीक आहे. मगन भाऊ म्हणतायत काय
ए कुठे गेली सानू? उठली ग. हा आहे.
काय कमेंट केली आहे काय समजत तुम्हाला तर काय बोलता तर. अच्छा बजाज भाऊ म्हणतात आमच्या इकडे ढगाळ वातावरण आहे. हो का? एक कमेंट करून सगळा मूडची अम्मा करून टाकतो तुम्ही लोक. हो भाऊ करा तुम्ही इकडे तिकडे सगळीकडे आरे तुरे करा, मला काय करायचंय, तुमच्या कमेंट वाचायचं काम करते मी. मी सगळ्यांना भाऊ दादाच म्हणते, माझ्या कमेंटमध्ये पण, माझ्या लाईव्हमध्ये पण आणि दुसऱ्यांच्या लाईव्हमध्ये पण. लहान असो का मोठा असो, भाऊ आणि दादा बस. दादा तर कधी म्हणत नाही पण भाऊच म्हणते. मनाने जोडतो बो जोडू नका म्हणे काही. मनाने कोण जोडताय, मला काय करायचं तुमचं मनाने, तुम्ही एकमेकांना मारा जोडा काही पण करा, फक्त माझ्या लाईव्हमध्ये आले तर कमेंट विचारपूर्वक करा. हा तरी संगीताताई नमस्कार. ताई नमस्कार. संगीताताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झाली का मनोज भाऊची लाईव्ह? आता काय डोकं फिरवायचे कामं करता नसते. मनाने जोडता म्हणे, मला काय तुमचं काय कुठं काय लग्न जोडून द्यायचंय मनाने जोडते तर? आणि खोटं बोलीन मी, काय करायचं मला? एक व्यक्ती जर माझ्या लाईव्हला नाही आलं तर मला काही प्रॉब्लेम होत नाही. मला फक्त कमेंट करताना विचार न करा जरा थोडंफार. मनाने विनाने जोडायची मला काही सवय नाही, तुम्हाला असेल ती सवय मनाने जोडायची आणि तोडायची. संगीताताई जेवण झालं का ते सांगा. मनोज भाऊची लाईव्ह झाली का? आलते त्याच्या लाईव्हला, त्याचा टायमिंग माझा टायमिंग सेमच झाला आज लाईव्हचा. मी पण दोन वाजता करणार होते पण दहा मिनिटं लेट झाली माझी लाईव्ह. पण मी आले त्याच्या लाईव्हला लाईक करून त्याला सांगितलं पण का बाय म्हणून, पण बोलले नाही तिथं का लाईव्ह चालू करते म्हणून. कसं आहे बरोबर वाटत नाही दुसऱ्यांच्या लाईव्हला जाऊन आपण आपलं सांगायचं का मी लाईव्ह चालू करते असं. मग म्हटलं नको जाऊ दे, आले लगेच.
नवीन लोक कधीतरी येतात ना, ते असे येऊन आहे ना सगळं दही भात लोणचं एक करून देतात. आणि जुने जे लोक त्यांना माहिती ते लोक बरोबर येऊन कमेंट करतात. आता हे बजाज शूटर भाऊला मी कुठं बघितलं असेल बरं? मनोज भाऊच्याच लाईव्हला बघितलंय मी. तिथं पण मी यांच्याजवळ कधी बोलली असं मला आठवत नाहीये, पण आज अचानक मध्ये लाईव्ह मध्ये आले माझ्या आणि मी चांगलं बोलून बोलते. म्हणता मनाने काय पण जोडू नका, माझा मित्र आहे तो, मी त्याला आरे तुरे करतो. आरे तुरे करा, कारे कारे करा, मला काय करायचंय? माझ्या लाईव्ह आले तर मी सगळ्यांना भाऊ दादा म्हणून सांगते. का सांगू का तुम्हाला शिव्या देतोय तुमचा मित्र असं सांगू का मग? ते डोकं खराब करायचे कामं करता रे बाबा खरंच. एक व्यक्ती येतो ना सगळा बस आता बोलली असती ना मी लाईव्ह मध्ये, शोभत पण नाही मला बोलायला, करून टाकता सगळं. सांगितलं ताई, सांगितलं नाही तुम्ही जेवण झालं का नाही ते? का कमेंट हाईड झाल्यात माझ्या? कमेंटच हाईड झाल्या होत्या बघा. मनोज भाऊ पण आलाय. कमेंट हाईड झाल्या होत्या रात्री पण सेम झालतं. वाचते मी. मनोज भाऊ म्हणता बजाज काय झालं, आपली बहीण आहे ती. हा बघा संगीता ताई लाईक डन, thank you. काय नाही तुम्ही कमेंट वाचा. या बजाज भाऊचा काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, चांगलं सांगते मी. हे काय आहे आधुनिक शेतकरी दादा, चार नंबर लाईक केले आहे लाडके ताई. प्रमोद भाऊ धन्यवाद.
नाक लाल कर देगी.
वाचते बरं का कमेंट, थांब.
क्या करते हैं?
एकच मिनटं. मनोज भाऊ thank you.
हाँ,
हे बघ मनोज भाऊ, या बजाज भाऊला सांगा.
मम्मी.
हम्म. हम्म. जाय तिकडे. संगीता त्या म्हणतात माझं जेवण झालं, तुमचं झाले का? हो ताई, माझं पण जेवण झालं. बजाज भाऊ तुम्ही नाही आले तर चालेल माझ्या लाईव्हला, काय हरकत नाही आहे. ठीक आहे. काय कराल म्हणे नाही केलं विचारपूर्वक तर. बजाज दादा नमस्कार करताय संगीता ताई. कोणता मित्र आहे, काय झाले काय माहिती, कुठला तो मित्र त्यांचा आहे तो. संगीता ताई म्हणतात कॉमेंट हाईड झाल्या वाटतं. हो, हाई हाईडच झाल्या होत्या, मला दिसत नव्हतं ताई. कलापा भाऊ नमस्कार, like done, thank you. Manoj भाऊ म्हणतो बजाज आहे का गेला? आहे ना. हे बघा, ह्या बजाज भाऊला घेऊन जाय मनोज भाऊ, घेऊन जायला नाही थांबला तर चालेल लाईव्ह मध्ये जायला सांगितलं, जाऊ दे. धमकी देत आहे मला म्हणे विचारपूर्वक कमेंट केलं नाही केलं तर पुढे काय, नका येऊ माझ्या लाईव्हला. राजू म्हणतात हाय, राजू म्हणतात like done, thank you Raju भाऊ. शेतकरी नमस्कार, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. राजू भाऊ जेवण झालं का सांगा. संगीता ताई म्हणतात आधुनिक शेतकरी दादाचा मित्र आहे बजाज दादा, माहिती आहे मला, बघितलं तिकडे मी बजाज मनोज भाऊच्या लाईव्हवर.
आंटी.
हा राजा भाऊ नमस्कार.
मम्मी आंटी.
हाँ
अभी फोन पड़ा ना.
हाँ रुकिए,
ये वाला नहीं, वो कनेक्ट करके ये खाना खिला देती फिर ले.
वो वाला क्या? हाँ चलेगा ना, हाँ चलेगा, जा इशू है. ये मैंने ना यहाँ पर मतलब ये करूँगी तो यहाँ से वहाँ तक कनेक्ट नहीं होगा पाएगा ना. उगा डोक्याला ताप देते गडे लोक. रा संगीतानंतर राजेश दादा नमस्कार, जय हरी विठ्ठल. आणि आला नीट व्यवस्थित सांगायचं, येऊ नका माझ्या लाईव्हला, असं ठीक आहे ना, असं धमक्या देऊ नका मला. बजाज भाऊ तुम्ही पहिल्यांदा माझ्या लाईव्हला आले, तुम्हाला धमक्या वगैरे काही देत नाही आहे मी. तुमचा तो मित्र आहे मला माहिती आहे, त्या भावाला सुद्धा मी चांगलंच बोलली आणि ते जुने असतील माझ्या लाईव्हमध्ये श्रीसागर भाऊ, पण मला लक्षामध्ये येत नाही एवढंच मी बोलतो. तुम्ही काय मला बोलताय मनाने लावू नको, मनानं कशाला लावताय म्हणे, माझा मित्र आहे तो, मी काय त्याला आरेतुरेच करतो. मग करत असाल आरेतुरे, मला त्याच्याशी काय घेणं देणं आलंय. पण माझ्या लाईव्हमध्ये मी सगळ्यांना आवाजावं घालते आणि आपल्या फक्त मनोज भाऊला एक आरेतुरे करते बस, कारण तो भाऊ आहे माझा.
राजूभाऊ संगीताताई साहेब जय शिवराय नमस्कार म्हणतायत. संगीताताई म्हणताय शौर्य कसा आहे, काय करत आहे? खेळायला गेलाय खाली.
एक मोठा हात.
संगीताताई म्हणताय काय चाललंय राजेश दादा? सांगा राजूभाऊ. बॅक कॅमेरा लाईव्ह करायला आता मला हे असले येतात ना डोक्याला ताप द्यायला नुसते. मनोज भाऊ जेवला का? आहे का काय माहिती? जाऊ दे, तर टेन्शन नका घेऊ. टेन्शन घ्यायचा काही विषय नाही ताई. बजाज भाऊ तुम्ही इथनं निघा डायरेक्ट, तुम्ही माझ्या लाईव्हला नाही येऊच नका अजिबात, जा इथनं. पुढचं आणि मागचं मला काहीच बोलायचं नाही, तुम्ही जा. फर्स्ट आणि लास्ट आले तुम्ही माझ्या लाईव्हला, धन्यवाद, जा. मनोज भाऊ गेला का? इधर ही कनेक्ट
कनेक्टच नाही होत. अरे ते खायली मी.
हाँ, इधर ही होगा कनेक्ट.
अब तुझे आज अभी लगाती हूँ.
आवाज कमी ठेवतो, कॉपीराइट येतं लाईव्हला. हो पण संगीता ते विषय काय तुम्ही सांगा मला. काहीच विषय नाही बरं का. ते भाऊ तर गेले पण निघून इथनं लाईव्ह मधून. काय त्यांचं नाव होतं, नाव पण विसरले. हा, श्री सागर भाऊ. त्या अगोदर येत असतील माझ्या लाईव्हला. तर हे भाऊ मला सांगताय का ते जुने तुमच्या लाईव्हमध्ये आपला मित्र आहे तो मनाने लावू नका म्हणे. मला हा या गोष्टीचा राग आला का मनाने लावू नका. मी काय मनाने लावलं? मी फक्त कमेंट वाचायचं काम करते का तुम्हाला हे म्हणताय ते म्हणताय म्हणून. हे बजाज भाऊ आले ना लाईव्हमध्ये, आल्या आल्या लगेच बाबा डोक्याला ताप.
नहीं, मोठा.
राजू भाऊ काय झालं ताई साहेब? काय नाही राजू भाऊ, काय नाही, विषय काय एवढा हे आहे नाही. बजाज दादा तुमचे चॅनल आहे का विचारा त्यांना. राजू भाऊ सर्व नमस्कार. ज्योतिताई जाऊ दे, विषय सोडा. मी काही विषय नाही ताई.
नहीं दिख रहा है.
हे बजाज भाऊ पहिल्यांदाच आलेत माझ्या लाईव्हमध्ये. माझा आणि त्यांचा आपल्या शेतकरी भाऊच्या लाईव्हमध्ये मी त्यांना बघितलंय नुसतं, मी त्यांच्याशी कधी बोलली पण नाही. ते मी मनोज भाऊच्या लाईव्हमध्ये पण फक्त एवढाच हे करते, त्याला विचारते बस, बाकी जास्त एक्स्ट्रा बोलायची सवय नाही आपल्याला. ते मला बोलता मनाने जोडू नका, मी त्याला आरे तुरे कर. हो जोडत असेल मना काय तर करत असेल तुम्ही आरे तुरे, पण मी कशाला मनाने जोडत बसू? मनोजचा आणि माझा काही संबंध नाही, माझ्यामुळे त्याला काही बोलू नका. त्याला काही बोलत नाही, भाऊ आहे तो माझा, मी त्याला काय बोलणार आहे? तुमचं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब केलं नाही मी, आहे का नाही चॅनल ते सुद्धा मला माहिती नाही. खरं सांगते मी, खरं बोलायला काही प्रॉब्लेम नाही. मी त्याच्या लाईव्ह जाते, मनोज भाऊ नमस्कार, जय शिवराय, कसा आहे रे भाऊ, जेवला का रे भाऊ, एवढंच बोलते बस.
एक दो तो पण नहीं
बाकीच्यांना नमस्कार फक्त करते. मी चुप्पच बसते रे मनोज भाऊ. हा एक एकच हा बजाज भाऊला काय प्रॉब्लेम आहे काही समजत नाही. पहिल्यांदा त्याला लाईव्ह मध्ये. मग मी दरवाजा लॉक केला. नाही ना संगीता, टीव्ही नाही चालू, ती मोबाईल.
बाय राजू भाऊ, काळजी घ्या तुम्ही पण, धन्यवाद. नाही रे मनोज भाऊ, येड्यात ते काय ते कशाला ते काही विषयच नव्हता, तुला माहिती नाही बघ. सुरुवातपासून कमेंट वाचली, फक्त बोलली. जाऊ द्या, बंद करते मी लाईव्ह. बाय सर्वांना, धन्यवाद. सविताताई, मनोज भाऊ, राजू भाऊ, कोणी बाबाजी भाऊ, धन्यवाद. जाऊ दे मनोज भाऊ, बाय आता.